तर मंडळी, खातेवाटपावरून महायुतीत नवीन चर्चांना सुरुवात झाली आहे. मोठे नेते ज्यांनी राजकीय संघर्षात मोठा वाटा उचलला, त्यांना कमी महत्त्वाची खाती का दिली गेली? काय कारण आहेत यामागचे आणि त्यांचं राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो? चला तर या व्हिडिओत जाणून घेऊया महत्त्वाची माहिती, जी तुम्हाला राजकीय नेत्यांच्या या हालचालीचा खरा अर्थ समजून देईल. शेवटपर्यंत बघा. महायुती सरकारने खातेवाटप जाहीर केल्यानंतर अनेक प्रश्न निर्माण केले आहे. खातेवाटप हे सरकारच्या कामकाजाचा कणा मानलं जातं. महत्त्वाचे खाते कोणाकडे जाते हे ठरवणं सरकारच्या यशासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरतं. मात्र यावेळी ज्यांनी पक्ष व सरकार स्थापन करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली, त्यांना कमी दर्जाची खाती मिळाल्याचं पाहायला मिळतं. शिंदे गट, भाजप गट आणि राष्ट्रवादी गटात खातेवाटपाबाबत असलेल्या अंतर्विरोधामुळे वातावरण चांगलंच तापलं आहे. शिंदे गटाला अपेक्षित महत्त्व मिळालं नाही, तर भाजपनं आर्थिक, गृह आणि पाणी पुरवठा यासारखी महत्त्वाची खाती स्वतःकडे ठेवली आहे. शिंदे गटातील नेत्यांना वाटतं की त्यांचा राजकीय संघर्ष आणि पक्ष फोडण्याची जोखीम लक्षात घेता त्यांना अधिक महत्त्व दिलं जाणं आवश्यक होतं. राष्ट्रवादीतून बाहेर पडलेल्या अजित पवार गटाला अपेक्षित खाती मिळाली असली तरी त्यांच्या काही नेत्यांच्या बाजूला ठेवण्यात आलं आहे. यामुळे राष्ट्रवादी गटातील अंतर्गत कलह वाढल्याचं दिसते. अजित पवार यांनी अर्थ खातं मिळवून मोठं राजकीय वजन राखलं असलं तरी काही मंत्री असमाधानी असल्याच्या चर्चा होत आहेत. या खातेवाटपातून काही महत्त्वाचे मुद्दे उभे राहतात की खातेवाटपातील असमाधानामुळे शिंदे गट आणि भाजपमध्ये ताण वाढतोय. या तणावाचा पुढील निवडणुकांवर परिणाम होऊ शकतो. खातेवाटपातून दिसतंय की सत्ता राखण्यासाठी मोठ्या नेत्यांच्या अपेक्षेकडे दुर्लक्ष केलं जाते. महायुतीतील या असंतोषाचा परिणाम येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवर होण्याची शक्यता आहे. जर नेत्यांच्या अपेक्षांना उत्तर दिलं नाही तर गटबाजी वाढून आघाडीला धोका निर्माण होईल. विरोधकांना या वादाचा फायदा होऊ शकतो, कारण ते सत्ताधाऱ्यांच्या या चुकांवर भाष्य करत आहे. महायुतीतील खातेवाटपाचा वाद सत्तेच्या राजकारणाचं एक चांगलं उदाहरण आहे. यातून कोणाचा फायदा होईल, कोणाचं नुकसान याचा अंदाज लावणं अवघड आहे. पण एक मात्र निश्चित आहे, सध्याचा ताण सरकारच्या कामकाजावर आणि विश्वासार्हतावर परिणाम करतो. तर मंडळी, याबद्दल तुमचं मत काय आहे? महायुतीतील खातेवाटप योग्य होतं की नाही? खाली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.